संगमेश्वर विद्यालय सांगोबा येथे निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न. पै अशोक भाऊ गोफणे, मनसे तालुका उपाध्यक्ष यांच्या संकल्पनेतून श्री संगमेश्वर विद्यालय संगोबा येथे मी अनुभवलेला महापूर या विषयावरील निबंध स्पर्धेचं बक्षीस वितरण संपन्न झालंय. यावेळेस कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय रणजित माने साहेब, पोलीस निरीक्षक करमाळा, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय गणेश भाऊ करे पाटील, यश कल्याणी सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष हे देखील उपस्थित राहून मी अनुभवलेला महापूर हा निबंध एक कौतुकास्पद आहे व अतिशय छान कल्पना आहे व विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या महत्त्व सांगून आपले मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय संजय बापू घोलप, मनसे तालुका अध्यक्ष, माननीय संतोष भैया वारे, जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, माननीय विनय काका ननवरे, माजी सरपंच बोरगाव, ॲडव्होकेट प्राध्यापक शशिकांत नरुटे, अशासकीय सदस्य, सोलापूर जिल्हा ग्रामीण संरक्षण परिषद, माननीय सुनील शिंदे, मुख्याध्यापक, श्री संगमेश्वर विद्यालय सांगोबा यांनी देखील आपली उपस्थिती ठेवून मी अनुभवलेला महापूर या निबंधाविषयी चांगल्या कल्पना व कौतुकास्पद निबंध आहे असे सांगून सर्व विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व याविषयी आपले विचार व्यक्त केले व सर्वांनी अनुभवलेला महापूर याविषयी तळमळ व्यक्त केली. तसेच या कार्यक्रमाला माननीय पोपट पाटील, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांबेवाडी, माननीय सुशील नरुटे, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन करमाळा शहराध्यक्ष व निलजगावचे पोलीस पाटील हे देखील उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाचे आभार माननीय सुनील शिंदे, मुख्याध्यापक सर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय भागडे सर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केले. तसेच सर्व शिक्षक वृंद उपस्थित आणि विद्यार्थी देखील उपस्थित होते. मी अनुभवलेला महापूर या निबंध स्पर्धेमध्ये एकूण 250 ते 300 मुलांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये पाचवी ते 10वी प्रत्येक वर्गातील 3 नंबर काढून एकूण 18 विजेते नंबर काढले व प्रत्येक विजेत्याला ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले गेले. तसेच यश कल्याणी सेवाभावी संस्थांच्या वतीने प्रत्येकी गोल्ड मेडल देण्यात आले. विजय त्यांनी अतिशय आनंदात बक्षीस स्वीकारले व सर्व मुलांनी सीना नदीला आलेला महापूर हा अतिशय मनापासून आणि तळमळीने व्यक्त करून आपल्या छानशा अक्षराने लिहून व्यक्त केला होता. नक्कीच या निबंधातून महापुरातून आपले नुकसान झालेले हे प्रत्यक्ष त्यांच्या डोळ्यांनी पाहिल्यामुळे त्यांना आपल्या आई वडिलांचे स्वप्न धुळीत कसे गेले हे पाहिले असल्यामुळे आपण इथून पुढे या सर्व गोष्टीला कसे सामोरे गेले पाहिजे याचा देखील विचार हा आतापासूनच सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घेतला पाहिजे असे मनोगत पैलवान अशोक गोफणे यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडले आहे. ते बोलत असताना त्यांनी जीवनामध्ये प्रत्येकासमोर कोणत्याही गोष्टीचं ध्येय असलं पाहिजे तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो हे देखील त्यांनी विचार मांडले. प्रशालाच्या वतीने व यश कल्याण सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि माननीय रणजित माने साहेब, पोलीस निरीक्षक यांच्या देखील हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. हा थोडासा आगळा वेगळा निबंध असल्या कारणाने सर्वत्र कौतुक होतंय. माननीय पैलवान अशोक भाऊ गोफणे यांच्यावर कौतुक होतंय.
त्यांनी आजपर्यंत सलग 5 वर्ष जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांबेवाडी येथे विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करून बक्षीस वितरण केले. गावातील गुणवंत विद्यार्थी, माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सन्मान करतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.